जय शिवराय सर्वांना. हे हल्ली आम्ही नवीन सुरू केलेलं आहे, कारण काही गोष्टी जेव्हा मुद्दाम एक हेतू घेऊन सुरू करतो त्याच्यासाठी काही नवीन पायंडे पाडावेत असं म्हणत असतं. आमचे सगळ्यांचे जे मित्र आहेत दिग्पाल लांजेकर, ते काय म्हणतात की जुन्याच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्याला पुढे जायला लागतं. आणि म्हणूनच कायम बोलताना सुरुवात करताना आम्ही सगळेजण जय शिवराय अशीच करतो. त्यामुळे जय शिवराय सर्वांना. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान जर देशात नाही देशाच्या पलीकडे जाणार असेल हिंदी भाषेतनं तर ते जरूर जावं, कारण की ते खूप मोठं बलिदान आहे. पण अभिमान याचा वाटतो की दोन हजार सतरा अठराचा सुमार जेव्हा आम्ही फर्जंद नावाचा पहिला चित्रपट केला ऐतिहासिक, फर्जंद नसता झाला तर छावा झाला नसता, एवढं मी छाती ठोकपणे सांगू शकतो. कारण की चाळीस वर्षांच्या एका प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर, म्हणजे पूर्वी भालजी पेंढारकरांनी कोल्हापुरात मराठी चित्रपटाचा पायंडा घातला, ऐतिहासिक मराठी चित्रपट खूप निर्माण झाले आणि एक पूर्ण एक पूर्ण फळी अभिनेत्यांची त्या कामामध्ये होती. तसंच चाळीस वर्षांनंतर खरं सांगायचं तर मला कोणीतरी विचारतं की शिवराज अष्टकांनी तुम्हाला काय दिलं, मला असं वाटतं की समाज बदलण्याची ताकद आज सगळ्यात पॉप्युलर माध्यम कुठलं असेल, कारण की आपण बघतो की स्क्रीन टाईम आज सगळ्यांचाच आपला वाढलेला आहे आणि खूप वेळ आपण स्क्रीन समोर असतो. प्रत्येकाचं काय बघतो आपण त्याचे त्याच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असू शकतात. कोणी राजकीय गोष्टी जास्त बघत असेल किंवा त्यावरची व्याख्यानं जास्त ऐकत असेल, कोणी खेळाच्या संदर्भात बघत असेल, कोणी पर्यटनाच्या संदर्भात तर बघतच असेल. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे वेगवेगळे आपण क्षेत्र निवडलेली आहेत त्यातले जास्तीत जास्त त्यातला जो वेळ आहे ना तो त्या स्क्रीनवरती जातो. आणि म्हणूनच एक टीम म्हणून आम्ही एकत्र अशा पद्धतीने काम करतो की आज प्रामाणिकपणे त्या इंटरव्ह्यूवरनी मला विचारलं की काय दिलं या शिवराज अष्टकांनी, तर मला असं वाटलं की मला आदर्श दिले. कारण आज समाजात आदर्श नाही आहेत म्हणून प्रॉब्लेम आहे. आपण जर एक पन्नास वर्षांपूर्वी शंभर वर्षांपूर्वी जर बघितलं तर समाजामध्ये असे अनेक मोठमोठ मोठमोठाले लोक होऊन गेले की ज्यांच्याकडे बघून लोकांनी त्यांची त्यांची वाटचाल केली, किंवा ज्याला आपण आज तरुण पिढी ज्याला आयडॉल्स म्हणते, तर ते आयडॉल कोण असावेत हेच आजच्या तरुण पिढीला माहिती नसल्यामुळे आता परवा आम्ही त्या एम I T पाशी ड्रग्ज विरुद्ध सुद्धा एक आंदोलन केलं. पुण्यासारख्या शहरात हे कधीच नव्हतं. अंमली पदार्थ, ड्रग्ज हे हे शिवले देखील नव्हते पुण्याला. पण आता ग्लोबलायझेशन म्हणा किंवा लोक अनेक शहरातून अनेक शहरांमध्ये स्थित्यंतर त्यांचे होत असल्यामुळे हे सगळे निर्माण होणारे प्रॉब्लेम्स आहेत. आणि मुख्यत्वे मी आता म्हटलं तसं की समाजात आदर्श नाहीत म्हणून मग आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना सगळ्यात मोठा आदर्श कुठला, तर छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांच्या गोष्टी इतिहासाच्या पुस्तकातनं जर गाळल्या जात असतील तर आज आम्ही एक असं माध्यम निवडले की ज्या माध्यमातनं जास्तीत जास्त लोकांपर्यंत शिवाजी महाराज त्यांचे विचार पोहोचवता येतील. मला माहिती आहे दोन हजार पंचवीस साली त्यांचे विचार जसेच्या तसे अंमलात आणणं किंवा काय म्हणूयात त्याला आचरणात आणणं नसेल शक्य, परंतु त्यांनी जे पायंडे घालून दिलेले आहेत ते जर अभ्यासले तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की आपलं हे आयुष्य नक्की सुकर होऊ शकतं. मी त्यांच्या आदर्शा आदर्श किती फॉलो करू शकतो, किती आचरणात आणू शकतो हे मी ठरवायचं असतं. आता सरांनी खूप चांगलं विधान केलं की खूप कमी लोक आहेत जे खरंच चांगलं काम करता आहेत. मला असं वाटतं की परवानासारखी जी ऑर्गनायझेशन आहे, जी संस्था आहे, ती अनेक लोकांना कसं आहे ना, पुरस्कार हा एक एक पाठीवर मिळालेली शाबासकी असते की योग्य काम चाललेलं आहे आणि ह्याच मार्गावरती योग्य ते काम करत राहा, त्याच्यासाठी दिला गेलेला कुठलाही पुरस्कार मला असं वाटतं ती कौतुकाची थाप असते. आणि ती अशा पद्धतीने जेव्हा आपल्याला मिळते तेव्हा नक्कीच आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात अजून हुरूप येतो काम करण्यासाठी. आणि मला असं वाटतं म्हणून हे असे पुरस्कार सोहळे घडणं हे खूप महत्वाचं असतं. आणि अभिनेता म्हणून आमची जबाबदारी अशी असते की जर आम्ही समाजाला समाजातलेच वाटलो नाही तर आमचा उपयोग नाही. जर आम्ही तुम्हाला तुमच्यातले वाटलो तर तुम्हाला वाटेल आमचे चित्रपट बघावेत. म्हणजे कायम असं म्हटलं जातं एक दोन माझ्या भूमिकांबद्दल की साक्षात तुम्ही तेच वाटलात. तर तेच वाटण्यामागचं कारण जेव्हा मी अभिनेता म्हणून काम करतो तेव्हा असं असतं की तो माणूस समोरचा जो माझा चित्रपट बघणारा माझा प्रेक्षक आहे याला जवळचा वाटतोय का? म्हणजे ज्याला आम्ही म्हणतो की तो जर तुम्हाला totally super hero super hero होतेच हे लोक, पण प्रथमतः ती माणसं होती आणि प्रामाणिक माणसं होती. त्यामुळे त्या काळातली जी काही मूल्य आहेत किंवा त्या काळात जी काही मूल्य होती जी आता लोप पावत चाललेली आहेत ती अंगी बाणवून ते पात्र कसं उभं करता येईल आणि समाजाला आपल्या भूमिकेमधनं काय देता येईल त्याच्याकडे माझा कल असतो. म्हणजे तुम्ही सगळे ऐतिहासिक जर चित्रपट बघितलेत आणि त्यातल्या माझ्या भूमिका बघितल्यात, म्हणून मी मगाशी तो प्रश्न तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं की काय विचारलं गेलं तर काय दिलं या भूमिकांनी, काय दिलं हे चित्रपट करून. तर आज सगळ्यात कमी कसली आहे तर ती त्यागाची कमी आहे, बलिदानाची कमी आहे, शौर्याची कमी आहे.
निष्ठेची कमी आहे. त्यामुळे आणि ते सगळ्या क्षेत्रात आहे दुर्दैवाने, पण म्हणून अशा संस्था आणि असे पुरस्कार खूप महत्वाचे असतात की जिथे एक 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 माणूस जोडला जातो, त्यांच्या कामाची योग्य ती दखल घेतली जाते आणि पुरस्कार रूपी त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडते. आणि मला असं वाटतं त्या माणसासाठी पुढचा मार्ग त्याचा सुकर होतो आणि त्याला हुरूप मिळतो नक्कीच काम करण्याचा. मला आज या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आमचे मित्र पंकजजी, गणेश सर आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर सर्व पुरस्कार्थी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन. आणि आज इतकी थोर लोक इथे माझ्या समोर बसलेले आहेत, खूप खूप धन्यवाद. आज मला या कार्यक्रमाला बोलवलं. पुन्हा भेटूयात. हर हर महादेव.